नमस्कार मित्रांनो, मी कृष्णा. आज मी घेऊन येत आहे ITIसाठी नवीन एक जॉब ऑपॉर्च्युनिटी. भारत सरकारच्या अंतर्गत जे BSF येतं, गृह विभागाच्या अंतर्गत बॉर्डर सिक्युरिटी फोर्स BSF अंतर्गत ट्रेड्समॅन म्हणून तुम्हाला वॅकन्सीज आलेल्या आहेत. एक ITI जे ज्याचा झालेला आहे, काही स्पेसिफिक ITI नंतर ज्याला एक गव्हर्नमेंट जॉब करण्याची इच्छा आहे किंवा सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये जॉब करण्याची इच्छा आहे, त्याच्यासाठी हे पद खूप महत्त्वाचं आहे. वॅकन्सीज पण खूप आहेत, 3500च्या जवळपास 3588 वॅकन्सीज आहेत आणि ह्याच्यासाठी पगार पण खूप चांगला असतो. armyच्या जे पेमेंट असतात ना, तसंच लेवल 3 नुसार तुम्हाला 21,700 प्लस भत्तेनुसार पगार पडतो. ह्याच्यात महत्वाचं काय आहे तो आपल्याला बघा, क्वालिफिकेशन. आता ही जी ट्रेड्समॅन म्हणून पद आलेलं आहे, हे सगळ्याच ट्रेडला नाहीये. ह्याच्यात मी ट्रेड्स काही लिहून दिलेले आहेत, electrician, plumber, painter, pump operator आणि कार्पेंटर या पदासाठी ही ॲडव्हर्टाइजमेंट आहे. याच्यामध्ये वय मर्यादा बघा, 18 ते 25 वर्ष वयोगट आहे आणि क्वालिफिकेशन तर सांगितलं जातं. आणि निवड बघा, सगळ्यात महत्वाचं याच्यात एक तुमचं सगळ्यात पहिले फिजिकल होणार आहे. फिजिकलमध्ये जे पास होतील त्यांची एक लेखी परीक्षा होणार आहे. लेखी परीक्षा तुमची राहील 100 मार्काची. त्याच्यामध्ये GK, गणित, बुद्धिमत्ता, भाषा याच्यावरती 25 25 25 असे प्रश्न असणार. टोटल 100 प्रश्न, 100 मार्क असणार. त्याच्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि मेडिकल ही प्रोसेस आहे. फिजिकलमध्ये तुम्हाला एक रनिंग आहे फक्त. ह्याचा डिटेल व्हिडिओ मी तुम्हाला एक माझ्या युट्यूब चॅनलला टाकेलच. माझा युट्यूब ID आहे इथं याचा, म्हणजे त्याच्यात रनिंग वगैरे काय, क्वालिफिकेशन वगैरे कसे आहेत. पण तुम्हाला एक बेसिक माहितीसाठी हा व्हिडिओ बनवण्यात आहे. तर नक्कीच सगळ्यांनी बघा, सगळ्यात महत्वाचं लास्ट डेट 23/8, येणारी 23 ही ऑगस्टची हा लास्ट डेट आहे. सगळ्यांनी फॉर्म फिल करायचा आहे जे हे ट्रेड मेन्शन केले आहेत त्यांनी, आणि सगळ्यांनी फॉर्म फिल करून त्याची पुढील प्रोसेस करायची आहे. Thank you.